कोकण आणि मावळच्या सह्याद्रीच्या पश्चिम सीमेवरील असणारा गड म्हणजे ढाकगड. ह्या गडाला जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक वाट ही कर्जतमधील ढाक गावातून येते आणि दुसरी वाट ही पुणे मुंबई जुन्या मार्गावरील कामशेत गावावरून उजव्या बाजूला गेल्यानंतर जांभिवली गावातून कोंडेश्वर मंदिराच्या मागून आहे. ढाकगडावर भटकंतीसाठी जात असताना कामशेतमधील इंद्रायणी नदीपात्राने लक्ष वेधून घेतले. जांभिवलीमधील कोंडेश्वर मंदिराला माथा टेकवून आम्ही निघालो ढाकगडाकडे. या जागेवरून दिसणारे कोंडेश्वर मंदिराच्या बाजूला असलेल्या डोंगररांगेचे हे विलोभनीय दृश्य. जागोजागी लावलेल्या गडाच्या नावाच्या पाट्या आणि रिबिन्स योग्य मार्ग दाखवते. पुढे गेल्यानंतर हा फलक आपल्याला दिसतो, ज्यावर पूर्ण गडाची माहिती दिलेली आहे. ह्या फलकाच्या मागे असलेल्या वाटेने आपल्याला वर जावे लागते. ही वाट अवघड आहे. ही वाट कातळ भिंतीला बिलगून असल्याकारणाने भिंतीकडे झोकून चालावे लागते. किल्ल्यावर पोहोचल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला किल्ल्याची तटबंदी पाहायला मिळते. या किल्ल्याचा विस्तार मोठा असल्याकारणाने जागोजागी लावलेल्या या पाट्यांचा उपयोग आपल्याला होतो. तटबंदीच्या पुढच्या भागात असलेल्या पाण्याच्या टाक्यांचा समूह. ढाकगड दरवाजाकडे जात असताना लागणारे पाण्याचे टाके. समोर दिसणारे हे ढाकगाव. ह्या गावातून येणारी वाट ही सर्वात सोपी वाट आहे. हे आहेत ढाकगडाच्या दरवाजाचे अवशेष. हे आहेत ढाकगडावरील चौथरे आणि धान्य कोठारांचे अवशेष.
ह्या गडावरून आसपासचे कोणते गड दिसतात याबद्दलचा दिशादर्शक बाराईगड या दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्थेकडून लावण्यात आलेला आहे. हा आहे ढाकगडावरील सर्वात मोठा परंतु सुकलेल्या अवस्थेमध्ये असलेला पाण्याचा तलाव. हे आहेत मंदिराच्या चौथऱ्याचे आणि दगडी मूर्त्यांचे अवशेष. मातीनं बुजलेल्या टाक्यांच्या पुनरुज्जीवनाचे काम हे बाराईगड या संस्थेकडून केले जात आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.